शिक्षण प्रसारक मंडळाच्या पिंपळनेर येथील श्री गणेश विद्यालयात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योग प्रशिक्षक काकासाहेब दीक्षित, प्रशालेचे मुख्याध्यापक एस आर पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी सहकार महर्षी व श्रीमती रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक एस आर पाटील यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व व तंदुरुस्त शरीरासाठी आवश्यक असणारा व्यायाम याची माहिती दिली. योग प्रशिक्षक काकासाहेब दीक्षित यांनी ताडासन, त्रिकोणासन, वृक्षासन, हलासन, धनुरासन, मत्स्यासन, भुजंगासन आदी आसनाचे प्रकार विद्यार्थ्यांना करून दाखवले व विद्यार्थ्यांनीही त्यांच्याबरोबर आसनाचे प्रात्यक्षिक केले. मुख्याध्यापक एस आर पाटील, सहशिक्षक M N Shinde, A D P C S N Ankushrao, B R Mane, V S Rathod, R N Suryavanshi, Anil Bagal आदींनीही योग प्रात्यक्षिके केली. या सर्वांचा सत्कार मुख्याध्यापक एस आर पाटील यांनी केला. सूत्रसंचालन पी एस दलाल यांनी केले. आभार ए के पी सी यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
बघा, बऱ्याच जणांचे आसन चुकलेलं आहे. आता समोर लक्ष द्या. समोर पहा. सुरुवातीला बसल्यानंतर आता जे कोपरा आहे पहिल्यांदा तो खाली टेकवायचा आहे पाठीमागच्या साईडला, नंतर उजव्या हाताचा कोपरा, मग डाव्या हाताचा कोपरा, मग डोकं टेकवायचं आहे, मग हात पुढे घ्यायचे मांडीवरती. बघा कृती, सर्वांनी कृती बघा. हा, डोकं टेकवायचं, मग हात पुढे घ्यायचे. सर्वांनी हळूहळू कृती करा. हा ठीक आहे, परत वज्रासनामध्ये बसायचं सर्वांनी. ठीक आहे, आता पुढच्या आसनाची कृती आपण पाहणार आहोत. समोर पहा, आपल्याला मार्गदर्शक सांगतायत. आता सर्वांनी हा यानंतर ऊर्ध्व सर्वांगासन आपल्याला करायचंय. आपली टाच पकडायची आहे. हा, वर पाहायचंय, वर ढगाकडे पाहायचंय. हा, आपल्या टाचा पकडून वर पाहायचंय ढगाकडं, स्ट्रेट लक्ष पाहिजे. वज्रासन सांगितलंय, गुडघ्यावर हे सांगितलं आधी, परत उभा राहायचं गुडघ्यावरती. हा, परत जागेवर, जागेवर परत एकदा आपल्याला हे आसन करायचंय. परत स्टार्ट. ए कोणी रे आवाज करते ते? राठोड सर जे बडबड करते त्यांना पुढे लावून द्या इथं. तुम्ही पण यानंतर.